मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे देशी दारू भिंगरीची विक्री करणाऱ्यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून 25 बॉटल प्रत्येकी किंमत 70 रुपये असा 1750 रुपयाचा मुद्देमाल आरोपीच्या घरासमोर सार्वजनिक रस्त्यावर 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता ही कार्यवाही करत जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे गजानन राधाकिशन पुंगळे हा आपल्या घरासमोर सार्वजनिक रस्त्यावर देशी दारू भिंगरीच्या बॉटलची विक्री करत असताना 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता पोलिसांना आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन दारूच्या सीलबंद 25 बॉटल किंमत 70 रुपये प्रमाणे 1750 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 371/2025 कलम 65 ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गजानन राधाकिशन पुंगळे, राहणार आहेर बोरगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani Matching Centre, Mondha, Selu.